एकाच व्हिडिओमध्ये तीन प्रकारचे हलवे, ते कोणते? तर चला आज ते पाहूया. आज मी बनवणार आहे एक असा हलवा जो तुम्ही कधीही ट्राय केला नसेल. हिमोग्लोबिन असा कुटुंबाचा वाढेल की विचारच करू नका. हा हलवा आहे खूप जबरदस्त, तुम्हीही ट्राय करून पहा. थंडीचे दिवस सुरू झाले की लगेच हलवा खाण्याची इच्छाच होते, पण आपण फक्त गाजराचाच हलवा बनवतो. आजचा जो हलवा आहे तो खूप टेस्टी आहे. मी पहिले बाजारातनं बीट आणले तर मुले अजिबात खात नव्हती, पण आता मात्र बीट आणल्यानंतर बोलतात बीटचा हलवा बनव ना. तर घरच्या साहित्यातच आपण बीटचा हलवा बनवलेला आहे. तर चला रेसिपी करायला सुरू करूया आपण. तर इथे मी दोन बीट घेतलेले आहेत. मी बाजारातनं आणल्यानंतर पण धुतलेले होते आणि आता पण आपल्याला हे बीट दोन पाण्यात ठेवायचे दोन तासासाठी, जेणेकरून वरची ही घाण निघून जाईल पूर्णपणे. तर असं पाणी ओतायचं आहे, हे पूर्ण बाऊल भरून पाणी ठेवायचे म्हणजे वरची घाण निघून जाईल. बीट आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बीटवरची आता साल काढून घेऊया. तुम्ही जर कधी गाजरचा हलवा बनवणार असाल तर त्यात एक बीट पण घाला, खूप छान रंग येतो त्याचा, खूप सुंदर दिसते. बीटामध्ये लोह, तांबे, विटॅमिन सी याचा समावेश असते. बीट खाल्ल्याने त्वचा चमकदार राहते आणि हो, बीट खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहते. दहा ते पंधरा मिनिटात बीटचा हलवा होतो. आजची रेसिपी खूप वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. दोन्ही पण बीटवरची मी साल काढलेली आहे. तर कलर कसा माझ्या हाताला लागला आहे बघा तुम्ही. आता हे दोन्ही पण आपण खिसणीने खिसून घेऊया. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्ही खिसून घ्या. तर पाहू शकता इथे मोठा मोठा गरबा गरबा असा काप पडलेला आहे त्याचा. तर हे दोन्ही पण मी खिसून घेतलेले आहेत बाउलमध्ये. इथे मी घेतलेले आहे कढई, त्यात थोडे तूप घातलेले आहे. जे तूप खात नाहीत त्यांनी तेल जरी घातले तरी चालेल किंवा थोडासा डालडा घातला तरीही चालेल. तूप घातल्यावर जो खिसलेला खीस आहे तो त्यात आपण ॲड करून घेऊया आणि मंद आचेवर भाजून घेऊया, जेणेकरून कच्चापणा याचा निघून जाईल. एक पाच ते दहा मिनटं ह्याला एकसारखं हलवायचं, नाहीतर काय होऊ शकते, खाली करपू शकते. बारीक गॅस करून याच्यावर झाकण झाकलं तरीही चालेल, पण मी काय झाकण झाकलेलं नाही आहे. एक पाच ते दहा मिनटं आपण हलवलं की लगेच यातलं पाणी निघून जाते. तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे याला आपण. आपल्याला वाटतं ना मुलांनी काहीतरी हेल्दी खावावं, तर मुलं हे बघताच खाणार आहे. ते इथे दहा ते पंधरा मिनटे मी याला पूर्णपणे हलवून घेतलेले आहे. यातला कच्चापणा पूर्ण निघालेला आहे. तर यात मी एक ग्लास दूध घेतलेलं आहे. यात तुम्ही खवा पण घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल, पण मी यात खवा घालणार नाही आहे. तर मी थोडे दूध ओतलेले, अजून थोडे राहिले ते पण आपण त्यातच ओतून घ्यायचे. आता आपल्याला दूध घातल्यावर करायचं काय आहे, बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे शिजल पण आणि दूध पण आपलं त्यात आटल. गॅसची फ्लेम बारीक करून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी गाजरचा हलवा कसा बनवायचा हेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चॅनेलवर जाऊन तुम्ही तिथे व्हिडिओ पाहू शकताय गाजरच्या हलव्याची. दूध पण त्यातलं आटलेलं आहे. एक वाटी मी साखर घातलेली आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकताय साखर त्यात. त्याचबरोबर मी यात घालणार आहे दुधावरची शाई. तर आपण खवा घातला नाही ना, त्यासाठी आपण दुधावरची शाई घालतोय. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत जर नसेल दुधाची शाई तरीही चालेल, तुम्ही घालू नका त्यात. असं जरी केलं तरी याची टेस्ट काही बिघडत नाही, खूप छान लागतो हे हलवा. दुधाची शाई घातल्यामुळं हे अजूनही पातळ होणार आहे. तर पूर्णपणे आपल्याला हे घट्ट करायचं आहे. अजून दहा ते पंधरा मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. चव याची भरपूर छान लागणार आहे, त्यासाठी दहा ते पंधरा मिनटं अजून आपल्याला थांबायला लागणार आहे. तर कलर याचा पूर्ण बदललेला आहे, यातलं दूध पण आटलेलं आहे. तर यात मी मिल्क पावडर पण घालायला लागले. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असली तर तुम्ही घाला, नाही जरी घातली तरीही छान लागते. त्याचबरोबर यात मी काजू, बदाम व मनुके याचे काप करून घेतले आहे, ते पण मी त्यात घालायला लागले, जेणेकरून ह्याला टेस्ट पण चांगली येईल आणि दिसायलाही छान दिसेल, आकर्षक दिसेल एकदम छान. तर हे मी हलवून घेतलेले आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचा. त्याचबरोबर मी यात वेलची पूड घालणार आहे. जर तुम्हाला वेलची पूड आवडत नसेल तर सुंठ पूड पण तुम्ही घालू शकता, जेणेकरून याची चव आणखीनच वाढेल. हलव्याची चव जर बघितली तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हलवा हा आपला बीटचा आहे. आपला परफेक्ट हलवा बनला आहे. आता याला सर्व करून घेऊया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तर चला बनवूया हलव्याचा दुसरा प्रकार. कितीतरी वेळा काय होते, पपईच खाऊ वाटत नाही. तर पपईला कट करा, त्याच्यावरची साल काढा, कढईमध्ये थोडेसे तूप घाला आणि वेलचीसुद्धा घाला आणि पपईला या पद्धतीने ट्राय करून पहा. तुम्ही सर्वांनी सगळ्या प्रकारचे हलवे खाल्ले असतील, जसे की गाजर हलवा, बीटचा हलवा. तुम्ही कधी पिकलेल्या पपईचा हलवा खाल्ला हा का नाही कमेंट करून नक्की सांगा मला. एकदा जर तुम्ही या रेसिपीला ट्राय केले उपवासात किंवा कधीही बनवले तर तुम्ही सारखे सारखे बनवाल. या अगोदर मी गाजरचा हलवा व बीटचा हलवा बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. एकदम सोपा हलवा आहे, फक्त चार चमचे तुपापासून तयार होतो. छान इतका की जो कोणी खाईल तुम्हाला याची रेसिपी नक्की विचारणार. तर चला रेसिपी सुरू करूया. सगळ्यात अगोदर ट्रिक्स दिल्या आहेत त्यांना तुम्ही फॉलो करा. तर इथे मी एक पपई घेतलेली आहे आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर चला हलवा बनवाय घेऊया आपण. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात मी चार चमचे तूप घातलेलं आहे. तूप ऑप्शनल आहे, जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही तेल पण घालू शकताय. तूप आपलं गरम झालं की त्यामध्ये ॲड करायचे जे आपण छोटे छोटे तुकडे केले आहेत ना पपईचे, ते आपण त्यात घालून घेऊया.
आणि याप्रमाणे आपण हलवूया. तुम्ही विलायची पावडर जर पहिली तुपात घालून मग त्यात पपई ॲड केली तरी चालेल, त्यामुळे याचा स्वाद खूप छान लागतो. मी जेव्हा हा हलवा केला त्यावेळी सगळीजण खूप आवडीने खात होती, पण त्यांना समजलेच नाही की हा हलवा कशाचा आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून तर पहा, पपईचा स्वाद लागणारच नाही. का तर जी आपल्या घरातली जी लोकं आहेत ना, ती जर पपई खात नसतील तर त्यांना ओळखणारच नाही आणि आवडीने खातील. आणि हो, एक टिप सांगते मी तुम्हाला, पपईचा हलवा शिजवताना अजिबात कंटाळा करायचा नाही. त्याला व्यवस्थित हलवा, त्यात जे पाणी आहे त्यात ते आटेल. जसजसे तुम्ही हे हलवत राहाल त्याचे जे पीसेस आहेत ते आपले आप छोटे होतात. तुम्ही बघताय ना मी याला कसे हलवते, पपई आपल्या आपणच बारीक होत चालले. जर आपण खिसून जर हा हलवा केला तर चांगला लागणार नाही किंवा मिक्सरला जरी बारीक केला तरीही हा हलवा चांगला लागणार नाही. असे छोटे छोटे पीसेस करूनच हलवा चांगला लागतो. जसजसे हलवत राहाल ना तसतसे हे बारीक होईल. या कंडिशनमध्ये येईल तेव्हा त्यात घालायची आपण अर्धी वाटी दूध. कोणतेही दूध एक लिटर दोन लिटर जी आपल्या घरात असते ना त्याच्यावर जी शाई येते तीही आपण त्यात घालायची आहे. आपण या हलव्यामध्ये मिल्क पावडरचा अजिबात वापर करणार नाही, त्यासाठी मी यात घालणार आहे दुधावरची साई, त्यामुळे खूपच स्वाद लागतो या पपईच्या हलव्याला. अर्धी वाटी मी इथे दुधावरची साई घातलेली आहे, तीही मी त्यात हलवून घेते. तर पहा कलर पण याचा चेंज झालेला आहे. आता यामध्ये चांगले शिजवायचे, बिना मेहनतीत कमी तुपात एकदम अमेझिंग लागते. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल यामध्ये थोडे थोडे पीसेस राहिले आहेत त्यांना याप्रमाणे बारीक करा. मग हा हलवा असा लागणार गाजराच्या हलव्यापेक्षा कितीतरी पटीने छान. हल्लीची लहान मुलं पपई तर खाणारच नाहीत, पण त्यांना या पद्धतीने तुम्ही जर हलवा करून दिला तर ते खाणारच, त्यांना वाटणार पण नाही की हा हलवा पपईचा आहे. तर पहा यातलं पाणी आटलेलं आहे. आपण यात एक वाटी साखर घालायची. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकताय, कमी किंवा जास्त करू शकताय. जर तुम्हाला गोड नको असेल तर तुम्ही साखर कमी पण करू शकता. आता साखर घातली की लगेच याला पाणी सुटतं. जोपर्यंत शिजवायचं तोपर्यंत हे पाणी आटत नाही. तसं तर यामध्ये खवा घालायची गरज नाही. कोणाला जर यामध्ये खवा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपण एक चमचा वेलची पूड घालूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण माझं तर म्हणणं आहे तर तुम्ही घाला, खूपच छान लागतो, याच्यामुळे स्वाद भरपूर लागतो. तर पहा आपला हलवा झालेला आहे, एकदम परफेक्ट बनलेला आहे. आणि थोडे ड्रायफ्रूट घालून आपण हे हलवून घेऊया. पहा किती छान झालेला आहे. मी ते काजू बदाम थोडे बारीक बारीक कट करून यात ॲड करायला लागली आहे. किती मस्त दिसत आहे पहा. आता आपण हे सर्व करून घेऊया. हा हलवा एकदम परफेक्ट बनलेला आहे. गाजर हलवा तुम्ही खाल्लाच असाल, बीटचा पण तुम्ही हलवा खाल्ला असाल, तुम्ही पपईचा हलवा खाल्ला की नाही कमेंट करून नक्की सांगा मला. माझ्या घरामध्ये हा हलवा खूप आवडला सर्वांना. तुम्हाला आवडला की नाही हेही मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपला हलवा तयार झालेला आहे. एकदम मस्त डेकोरेट केलेला आहे. पहा, मी ते काजू बदाम असं पिस्ता घालून सगळीकडनं डेकोरेट केलेला आहे. आता पाहू हलव्याचा तिसरा प्रकार. गाजराच्या हलव्याची ही पारंपरिक पद्धत एकदा बघितली की तुम्हाला कुठलीही शॉर्टकट गाजरा हलव्याची रेसिपी आवडणारच नाही. माझं कामच आहे अवघड रेसिपी तुम्हाला सोप्या पद्धतीत शिकवणं, ते पण घरच्या साहित्यात. त्यामुळे मला सपोर्ट करण्यासाठी Sonam's Recipe या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. ते इथे मी अर्धा किलो धुवून फ्रेश गाजर घेतले आहेत, ते आपण साली काढायचे आहेत. खालची बाजू त्याची कापून काढायची आणि याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही त्याचे साली काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे तुम्ही प्रत्येक गाजराची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी साल काढलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण इथे खिसणी घेतली आहे, त्या खिसणीने ते खिसून घ्यायचे आहेत. मी जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही सर्व गाजरे खिसून घ्यायचे. खिसल्यामुळे त्याचा कलरही बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. पहा किती छान कलर झालेला आहे. तर चला आपण गाजरचा हलवा करायला चालू करूया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. तर अगदी थोडे तूप घातले आहे, साधारण हे दोन ते तीन चमचे तूप असणार आहे. तर त्यात आपण करणार आहोत. जर तुम्हाला जर तूप जास्त पाहिजे असेल तर तुम्ही तूप जास्त घालू शकता. मी इथे दोन तीन चमचे तूप घातलेले आहे. जर आपल्याला लागले तर आपण नंतर आणि थोडे ॲड करू शकतो. तर त्या तुपात आपण जे खिसलेले गाजर आहे ते सगळे घालून घ्यायचे आहे. त्यात एक अर्धा किलो गाजर मी खिसून घेतलेले आहेत. कसं आहे, बाजारात पण अवेलेबल आहे आता गाजरचा हलवा, कुठेही बाजारात भेटू शकतोय, मिठाईच्या दुकानात भेटू शकतोय, पण घरची चव मिठाईच्या दुकानात आहे का? नाही. त्यासाठी गाजरचा हलवा आपण पारंपरिक पद्धतीत घरच्या घरीच मुलांना करून घातला पाहिजे. आत्ताच्या लहान मुलांना गाजरचा हलवा खूप आवडतो. लहान मुलांनाच का, आपण पण लहानच आहोत ना, आपल्याला पण आवडतो. खाण्यासाठी कोणीही लहानच होऊ शकते, होय का नाही मैत्रिणींनो? ते इथे पाहू शकता तुम्ही, एकसारखं आपण हलवून घेतल्यामुळे कलर बदललेला आहे. असं याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे. ते एकसारखं असं हलवून घ्यायचं. नाही जर हलवलं, एक पाच मिनटं जर थांबलं तर खाली हे लागू शकते. मंद गॅसवर आपण हे हलवायचं आहे. एक वाटी मी इथे साखर घेतली आहे, तीही त्यात आपण घालून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे हलवून घ्यायची, नाहीतर काय होऊ शकते, एक ठिकाणी साखर पडू शकते. पूर्णपणे ही साखर हलवून घ्यायची आहे.
ते पाहू शकता तुम्ही इथे साखरेलाच पाणी किती सुटले आहे. अजून यात आपण दूधही घातलेलं नाहीये. तर दूध घातल्यावर तर किती छान, एकदम स्वादिष्ट. तिथे दूध एक वाटी घातलेले आहे, तर आपण यात दोन वाटी दूध घालायचं आहे. तर अजून एक वाटी दूध ॲड करायचं त्यात, जेणेकरून दुधानं चव लागते. तर हे सगळं आपण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. त्यात कलर आपण कुठल्याही प्रकारचा मिक्स केलेला नाही, पाहू शकता तुम्ही. बाजारात आता लाल कलरचे अवेलेबल असतात गाजर, आपण तेच आणले तरी चालते ते. तर यात मी काजू, बदाम, मनुके घेतले आहेत, ते हे ॲड केले आहेत, जेणेकरून दुधातच ते शिजू शकतात. मी काय म्हणते मैत्रिणींनो, जोपर्यंत आपला गाजरचा हलवा तयार होतोय तोपर्यंत माझ्या Sonams Recipe या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही लाईक तर केलंच आहे, शेअर पण केलं आहे आणि सबस्क्राईब पण केले. तरीही सांगते, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करा. आणि हो, मी तुम्हाला यानंतरची रेसिपी कुठली करून दाखवू हेही मला कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायचे आहे आणि मला माहीतच आहे ते तुम्ही करणार. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ते इथे असं आपण हलवून घ्यायचं आहे. एक अर्धा तास पण लागत नाही आपल्याला हा हलवा करायला आणि चिकट पण झालेला नाही, एकदम छान झाला आहे. आणि कलरही पाहू शकताय आपण, यात कुठलाही कलर मिक्स केलेला नाही तरीही किती छान प्रकारे झालेला आहे. मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडणारच आहे. किती छान झालेलं आहे. तर आपण हे डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर आपण इथे तीन प्रकारचे हलवे बनवले आहेत, ते कोणते तर तुम्ही पाहिलेच आहेत. त्यातलं तुम्हाला कोणता आवडला व तुम्ही कोणते कोणते बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच छान रेसिपीबरोबर.